नमस्कार, मी vikas lawande. Satyagrahi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आज मी आपल्याशी एका महत्त्वाच्या विषयावर बोलायला आलो आहे. याचं कारण असं की अनेक कायदे पायदळी तुडवले जात आहेत, अनेक जुने कायदे स्वहितासाठी म्हणून बदलले जात आहेत, घटनाबाह्य गोष्टी घटनेच्या चौकटीत बसवण्याचा प्रयत्न केला जातोय. आणि म्हणून जे संविधान बदललं जातंय, हे जे आपण वारंवार म्हणतोय किंवा संविधानाला धक्का लागतोय, हे जे आपण वारंवार म्हणतोय त्याची अनेक उदाहरणं आहेत. परवा जसं मी एक शिक्षणाच्या संदर्भातलं सांगितलं, RTE कायदा कसा पायदळी तुडवला होता आणि मग हायकोर्टाने कसे त्याच्यावर निर्बंध ते उठवले, सरकारचा जो GR होता तो कसा रद्द केला. त्याच अनुषंगाने मी आज एक नवीन विषय आपल्यासमोर घेऊन येतोय जो अतिशय गंभीर आहे, अतिशय महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत ऐकाल अशी अपेक्षा आहे. काय केले सरकारने? 1966 सालचा एक कायदा आहे. 1966 साली तत्कालीन केंद्र सरकारने प्रशासकीय अधिकाऱ्यांना, शासकीय कर्मचाऱ्यांना RSSच्या शाखेमध्ये जाता येणार नाही, RSSच्या कार्यक्रमामध्ये सहभाग घेता येणार नाही, अशा पद्धतीचा एक कायदा बनवला होता. त्याची एक पार्श्वभूमी होती. खरं तर या देशातला पहिला आतंकवादी ज्याला म्हणू आपण, ज्याने या देशातल्या एका महान व्यक्तीचा, ज्याला आपण राष्ट्रपिता महात्मा गांधी म्हणतो, जे देशासाठी उघडे फिरले, सबंध आयुष्य आपलं पणाला लावलं, अनेक वर्ष आपलं आयुष्य जेलमध्ये काढलं, पंचावर आपलं आयुष्य काढलं, त्या राष्ट्रपिता महात्मा गांधींचा खून करणारे कुणी मुस्लिम नव्हते, कुणी ब्रिटिश नव्हते, तर एक हिंदू होता, नथुराम गोडसे नावाचा, ज्याचे अनेक सहकारी होते, ज्याचे सूत्रधार कोण होते हेही सबंध भारतातल्या अनेक जाणकारांना माहिती आहे. त्या खुनाचे सूत्रधार जे कोणी होते त्यांची नंतर कोर्टामधून सबळ पुराव्याअभावी सुटका झाली जरी असली तरी बाकीच्यांना मात्र त्या ठिकाणी शिक्षा लागलेली आहे. मुद्दा असा आहे की ज्यावेळेस महात्मा गांधींची हत्या झाली 30 जानेवारी 1948, त्यानंतर लगेच एक महिन्याने, कारण ते जे लोक होते खुनी, हे सगळे RSSशी संबंधित होते, हिंदू महासभेशी संबंधित होते. RSSचा एक जुना फंडा आहे, त्यांच्याकडे एक सभासद रजिस्टर नसतं, सभासदत्व देण्याची भानगड त्यांच्याकडे नाही. अनेक लोकांचा गैरसमज आहे, कारण RSS ही कुठेही नोंदलेली संघटना नाही, ना चॅरिटी कमिशनरकडे नोंदलेली, ना अन्य कुठे निवडणूक आयोगाकडे नोंदलेली, कुठेही न नोंदलेली एकमेव भारतातली संघटना आहे, ती म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, ज्याला आपण RSS म्हणतो. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची कुठेही नोंदणी नसल्यामुळे सभासदत्व ही भानगड त्यांच्याकडे नसते. त्यांच्याकडं कुठलाही सभासद व्हायचा असेल तर तो फक्त ब्रेनवॉश करून त्याला त्यांच्या पद्धतीने विचार करायला लावला जातो, त्याला सैनिक बनवलं जातो, त्यांचं सैनिकीकरण केलं जातं. आणि हे मॉडेल हिटलरचं, मुसोलिनीचं मॉडेल आहे. नंतर त्या सैनिकाने काही केलं पुढे, दंगली केल्या किंवा कुठल्या खुनात सहभागी झाला तर तो RSSचा होता हे पुराव्याने सिद्ध करता येत नाही.
परंतु त्याचं वर्तन, त्याचे विचार, त्याचा ड्रेस कोड हे सगळं जर पाहिलं ही RSS असते. आणि म्हणून तत्कालीन केंद्रीय गृहमंत्री सरदार पटेल यांनी RSSवर बंदी घातली होती आणि ती बंदी काही कालांतराने उठवण्यात आली. ज्यावेळेस उठवली त्यावेळेस त्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये ॲफिडेविट दिलं, प्रतिज्ञापत्र सादर करून असं सांगितलं RSSने तत्कालीन की आम्ही फक्त सांस्कृतिक कार्यक्रमात सहभाग घेऊ, राजकीय कार्यक्रमात आम्ही कुठे सहभाग घेणार नाही. चांगल्या वर्तणुकीचं त्यांनी तिथं हमी दिली सुप्रीम कोर्टामध्ये आणि ती हमी दिल्यानंतर मग काही नियम अटीवर त्यांना परवानगी देण्यात आली. त्याच्यातली एक अट होती 66 सालची की त्यांना सरकारी कर्मचाऱ्यांना कोणत्याही सरकारी कर्मचाऱ्याला, अधिकाऱ्याला RSSच्या कार्यक्रमात सहभागी होता येणार नाही. याचं कारणही तसंच आहे की आता RSSचे काही लोक म्हणतील, आत्ता काहीतरी प्रचार प्रमुखांनी सांगितलं त्यांच्या आंबेकर नावाच्या की हे चूक होतं, घटनाबाह्य त्यावेळेस कायदा बनवला होता, घटनाबाह्य नव्हता. आपलं भारताचं संविधान हे सेक्युलर आहे, धर्मनिरपेक्ष विचारांचं आहे, समता, बंधुता, सामाजिक न्याय या तत्वांना बांधील आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं त्याच्यामध्ये हमी दिलेली आहे. मात्र कुठल्याही पद्धतीत वैज्ञानिक दृष्टिकोन त्याच्यामध्ये सांगितलेला आहे. धर्मांध विचाराला राज्यघटनेमध्ये कुठेही थारा नाही. धर्मांध संघटना याच्यामध्ये केवळ RSS नाही, तर त्यावेळेस दुसरी एक मुस्लिम संघटना होती, मुस्लिम ए हिंद असे काहीतरी त्या संघटनेचं नाव होतं. त्या संघटनेला सुद्धा बंदी घातलेली आहे. त्या संघटनेत सुद्धा कुठल्या सरकारी कर्मचाऱ्यांनी, एक मुस्लिम संघटना होती आणि RSSची ही हिंदू संघटना होती, या दोन्ही संघटनावर त्यावेळेस 66च्या कायद्यामध्ये बंदी घातलेली होती. त्या बंदी घातलेल्या RSSला आत्ता NDAमध्ये जेव्हा सरकार आलं, मोदींचं 10 वर्ष सरकार होतं त्यावेळेस modi सरकार म्हटलं जायचं, परंतु आता Narendra Modi ज्यावेळेस आता निवडणुकीचे निकाल लागले लोकसभेच्या 2024च्या निकालानंतर modi जरा हादरले. modi आणि RSSचं जरा संबंध बिघडले. मोहन भागवत यांनी काहीतरी सुनावलं, त्यांच्या पराभवाची काही कारणे जाहीरपणे सांगितली आणि म्हणून Narendra Modi आणि RSSचे संबंध जरा बिघडले. म्हणून आता सध्या RSSला खुश करण्यासाठी म्हणून या NDA सरकारने आत्ताच्या Narendra Modi च्या नेतृत्वाखालच्या आत्ता जो 58 वर्षापूर्वी कायदा होता की सरकारी कर्मचाऱ्यांना RSSच्या सरकारी याच्यामध्ये सहभाग घेता येणार नाही, आता तो कायदा 9 जुलै 2024ला म्हणजे आत्ता कालच्या 9 तारखेला तो कायदा रद्दबातल ठरवला आहे आणि आता RSSमध्ये सरकारी कर्मचारी अधिकाऱ्यांना सहभागी होता येईल असं शुद्ध परवानगी देण्यात आलेली आहे. म्हणजे याच्या आधी प्रशासनामध्ये संघाचे लोक नव्हते असं नाही, होते, पण ते छुपे रुस्तम होते. मग ते क्लास 1 ऑफिसर असतील, क्लास 2 असतील, क्लास 3 असतील, अनेक संघाचे लोक छुप्या पद्धतीने त्या ठिकाणी काम करतच होतील, करत आहेतच आणि आपला अजेंडा त्या पद्धतीने ते राबवत आहेत.
हे जे IAS IPS अधिकारी आहेत, क्लास 1 ऑफिसर आहेत, क्लास 2 ऑफिसर आहेत, याच्यामध्ये अनेक छुपे लोक आहेत जे संघाचा विचार फॉलो करतात, RSSची विचारधारा फॉलो करतात, जी विचारधारा भारतीय राज्यघटनेच्या विसंगत आहे. ज्या RSSने राज्यघटना अस्तित्वात आल्यापासून कधीही आपल्या नागपूरच्या संघाच्या कार्यालयावर तिरंगा झेंडा फडकवला नाही, उलट तिरंग्याला विरोध केलेला होता. ऑर्गनायझर नावाच्या त्यांच्या मुखपत्रामध्ये त्यावेळेस 1950 साली राज्यघटना अस्तित्वात आल्यावर राज्यघटनेला त्यांनी सरळ अनेक लेख लिहून विरोध केलेला होता, तिरंग्याला विरोध केला होता, तीन रंग म्हणजे अपशकुन असं म्हटलं होतं. आणि म्हणून तेव्हापासून RSSचे कुठलेही कार्यकर्ते तिरंगा ध्वज फडकावत नव्हते. RSSच्या मुख्यालयावर तिरंगा ध्वज कधीही फडकावला गेलेला नाही. आणि म्हणून आत्ता अलीकडच्या काळामध्ये ते तिरंग्याची भाषा करतात आणि Narendra Modi मग हर घर तिरंगा वगैरे आता ते नाटक आणले, तो एक स्टंट आहे खरं तर. आणि म्हणून RSS जे तिरंग्याला मानत नाही, संविधानाला मानत नाही, संविधानाच्या मूलभूत तत्वज्ञानाला मानत नाही, त्या RSSमध्ये आता शासकीय कर्मचारी जर राजरोसपणे ओपनमध्ये जाणार असतील तर आपल्या या देशाचं काय होणार आहे, या प्रशासनाचं काय होणार आहे, याचा आपल्याला आता जरूर विचार करावा लागेल. खरं तर या कायद्याच्या विरोधात सगळ्यांनी आवाज उठवण्याची गरज आहे की तो कायदा होता. RSS ही हिंदुत्ववादी संघटना आहे, जे हिंदू राष्ट्र करायचं म्हणतात, म्हणजे हिंदू राष्ट्राची जी राज्यघटना आहे ती manusmriti आहे. manusmrutiवर आधारलेलं त्यांना देश बनवायचा आहे. त्या manusmrutiवर आधारलेल्या धर्मांध विचाराच्या किंवा वैज्ञानिक दृष्टिकोन नसलेल्या विचारांच्यावर जर प्रशासनातले अधिकारी तिथे सक्रिय होणार असतील तर आपल्या संविधानाचे विचार अंमलात आणले जाणार नाहीत. त्यामुळे घटना बदलली जाणार जे आपण म्हणतोय वारंवार, घटना बदलणार म्हणजे घटना काही एक पुस्तक नुसतं नाही ते, तो आपला देशाचा राजग्रंथ आहे आणि त्या देशाच्या राजग्रंथाला जखमा केल्या जात आहेत, वेगवेगळ्या पद्धतीने त्याची मोडतोड केली जाते, अनेक कायदे बदलून स्वतःचा अजेंडा त्या ठिकाणी NDA आणि Narendra Modi आणि भारतीय जनता पार्टी आणि RSS राबवत आहे. त्यामुळं महाराष्ट्रात तरी आपण किमान आपल्यापुरतं तरी येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये संविधानाला धोका देणाऱ्या, संविधानाला जखमा करणाऱ्या, संविधानाला पायदळी तुडवणाऱ्या भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या मित्रपक्षांना, महायुतीला पराभूत करणं, त्यांचा राजकीय पराभव करणं हेच आपल्या हातात आहे. कारण ते बहुमताच्या जोरावर तिथे काही करतात. खरं तर NDAमध्ये नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू हे ओरिजिनल सेक्युलर विचारधारेचे आहेत, धर्मांध विचाराचे नाहीत, परंतु त्यांना हुक लावलेले आहेत. ED CBIची हुक त्यांच्या दोघांच्या पाठीशी लावल्यामुळे ते आता सध्या सरकारमध्ये तिकडे मोदींच्या सामील झालेले आहेत. खरं तर या दोघांनी आपली सेक्युलर विचारधारा सोडू नये हीच अनेक लोकांची अपेक्षा आहे.
RSSचं आता जर प्रशासनामध्ये जर शिरकाव होणार असेल तर आता वेगवेगळ्या सरकारी कार्यालयामध्ये, खरं तर राज्यघटनेनुसार कुठल्याही देवा धर्माचा, अल्लाचा, कुठल्याही धर्माचं कुठलंही प्रार्थनास्थळ कुठल्याही सरकारी कार्यालयामध्ये नसायला पाहिजे. परंतु कायदे पायदळी तोडून अनेक लोक त्या ठिकाणी आपापल्या धर्माचं त्या ठिकाणी पूजा पाठ किंवा काय नमाज वगैरे पडण्याचं सुद्धा काही सरकारी अधिकारी त्या ठिकाणी प्रयत्न करतात, प्रार्थना करण्याचा प्रयत्न करतात. सरकारी कार्यालय हे सेक्युलर असतं, कुठल्याही जाती धर्माचं नसतं, हे आपली राज्यघटना सांगते. तिथं कुठल्याही प्रार्थना स्थळांना, कोणत्याही प्रार्थना स्थळाच्या देवाला, गॉडला किंवा अल्लाला तिथे स्थान नाही. आपापले धर्म, आपापले प्रार्थना स्थळं आपापल्या व्यक्तिगत पातळीवर जोपायची असतात. पण जर आता RSSमध्ये सरकारी कर्मचारी काम करू लागले तर मला असं वाटतं येणाऱ्या पुढच्या काळामध्ये प्रत्येक शासकीय कार्यालयामध्ये, शासकीय कार्यालयात जर का शाखा भरल्या तर नवल वाटू नये. सरकारी कर्मचारी आता आपल्या शाखा भरवतील, शनिवारी रविवारी आता ते शाखा भरवतील. सरकारी कार्यालयाची सुट्टी झाल्यानंतर संध्याकाळी 6 नंतर सुद्धा हे आता शाखा भरवतील आणि पूर्ण प्रशासनाचं संघीकरण करतील, संघिष्ट विचारांना खतपाणी घालतील आणि आपल्या संविधानाला धोका निर्माण करतील, हेच मला या निमित्ताने सांगायचं आहे. आणि म्हणून NDAने जो 9 जुलै 2024ला केंद्र सरकारने जो 66 सालचा कायदा रद्द केला आहे याचा मी निषेध करतो. आणि आपणही हा व्हिडिओ जर का आपल्याला पटला असेल, हे विचार पटले असतील, ही भूमिका पटली असेल तर हा व्हिडिओ प्रत्येक घरोघरी पोहोचवण्यासाठी तुम्ही मला सहकार्य करा. Satyagrahi हे यूट्यूब चॅनल अद्यापर्यंत जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावा, आवडल्यास लाईक करावा. आपलं जे काही मत असेल व्हिडिओच्या खालील कॉमेंट बॉक्समध्ये आपण जरूर मत व्यक्त करावं आणि हा व्हिडिओ घरोघर पोहोचवण्यासाठी सहकार्य करावं अशी विनंती करतो.